बीडच्या गेवराई शहरामध्ये विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते तसेच लक्ष्मण हाकेसह त्यांचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. यामध्ये लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक करत चप्पलफेक देखील करण्यात आल्याची घटना गेवराई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी घडल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. काल लक्ष्मण हाके हे गेवराई शहरामध्ये आले असता त्यांना कडाडून विरोध करण्यासाठी विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दाखल झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले. ह्या दोन गटाकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आल्याचे यावेळी दिसले आहे. ह्या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण देखील निर्माण झाल्याचं पाहण्यास मिळालेले आहे. विजयसिंह पंडित यांच्यावर लक्ष्मण हाके यांनी टीका केल्यानंतर लक्ष्मण हाके यांचा पुतळा जाळण्यात आला होता. त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी ह्या पुतळ्या जाळण्याच्या प्रकरणाला प्रत्युत्तर देत मी गेवराई शहरामध्ये येत आहे, ज्या ठिकाणी माझा पुतळा जाळला आहे त्या ठिकाणी दुग्धाभिषेक करून मी चहा पिणार असल्याचे चॅलेंज दिल्यानंतर विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमा झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले. यावेळी दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आल्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण ह्या चौकामध्ये झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. ह्याच दरम्यान लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्याकडून दगडफेक व चप्पलफेक देखील करण्यात आली. ह्यावेळी पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आला. ह्या चौकातून लक्ष्मण हाके यांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी योग्य ते नियोजन करत त्यांची गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील केल्याची घटना ह्यावेळी घडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले आहे.